पांगलोली स्वामी समर्थ मठात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. श्रीवर्धनमध्ये दीपक जोशींच्या शिष्यगणांच्या उपस्थितीत स्वामी समर्थ मठ वडघर पांगलोली येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाची सुरुवात स्वामी समर्थांचा अभिषेक पूजाविधी करून झाली. मानवी जीवनात झाडांचे संवर्धन हे फार महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मठ सेवक, भक्तगण, शिष्यगण आणि पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या समर्थकांची उपस्थिती होती. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.